सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर येते. सांगोला तालुक्यातील चिकमहूद येथील बंडगरवाडी येथे एका आयसरने 7 बायकांना धडक दिल्याने त्यातील 5 बायका मृत्युमुखी पडल्यात, तर 2 बायका गंभीर जखमी आहेत. दुपारी 4 वाजून 15 मिनिटांनी हा अपघात घडला. कटफळ येथील काही बायका चिकमहूद येथील बंडगरवाडी येथे कामावरून सुटल्यानंतर वाहनाची वाट पाहत उभ्या होत्या. त्यावेळेला कोळसा वाहतूक करणारा एक आयसर समोरून आला व ड्रायव्हरचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने आयसर थेट बायकांना येऊन धडकल्याने त्यातील 5 बायका मृत्युमुखी पडल्या आहेत. सर्व बायका या कटफळ येथील रहिवासी होत्या. अपघातानंतर पोलीस व रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. अपघात झालेल्या आयसरमध्ये दोघे जण होते. त्यातील एक जण पळून गेलाय, तर एकाला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. पुढील तपास पोलीस करतायत.
एक काम करतो, हॅलो.
तिकडे पलीकडे.